आलेले आहेत. एक वेगळा उत्साह, वेगळा संचार. पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून शिवसेनेचा भगवा हा पालघरवरती नेहमीच जोमाने फडकत आहे. आज विश्वास द्यायचा आहे, आज विश्वास द्यायचा आहे शिंदे साहेबांना की तुम्ही महायुतीचे उमेदवार जे डॉक्टर हेमंत सवरा यांना भारतीय जनता पार्टीकडून दिलेला आहे, त्यांना आम्ही प्रचंड बहुमतांनी पालघर जिल्ह्यातून या ठिकाणी मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी निवडून देणार आहोत. हा विश्वास आज शिंदे साहेबांना देण्यासाठी पालघर जिल्ह्यातील तमाम प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अधिक वेळ न घेता आपले लाडके उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
वर करून घोषणा देऊया. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, त्यासोबत या जिल्ह्याचा विकास करताना ज्यांनी ध्येय ठेवलं असे माजी खासदार चिंतामणजी वनगा साहेब, कैलासवासी विष्णू सवरा यांना विनम्र आदरांजली व्यक्त करतो. आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनींनो, केंद्र सरकारच्या एकंदरीत कामगिरीचा आढावा आपण सगळा घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारची जी कामगिरी ती गेल्या 60 वर्षावर भारी पडते आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला कोणतीही वेगळी मेहनत करण्याची गरज पडत नाही. ज्या केंद्र सरकारच्या योजना होत्या त्यानंतर आता गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जेव्हा शिंदे साहेब आले त्यानंतरच्या ज्या महाराष्ट्र सरकारच्या योजना असतील ते डबल इंजिन सरकारने सर्वसामान्यांना सुलभ असा लाभ मिळायला सुरुवात झालेला आहे. आणि म्हणून गरीब असतील, शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, प्रत्येक घटक वर्गाचा विचार करून त्या योजनाचा लाभ देणं सुरुवात झालेली आहे आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ त्या सर्व घटकांना मिळतोय. आणि त्यामुळे विकासाचा वेग हा डबल इंजिन सरकार आल्यामुळे हा दुप्पट झालेला आहे. आणि त्यामुळे गेल्या वर्षामधील आपल्या पालघर जिल्ह्याचा विकास करताना ज्यावेळेस आपले माजी खासदार राजेंद्र गावित साहेब असतील त्यांच्या योगदानाने जो विकास होत होता, या पुढील काळामध्ये जिल्ह्याच्या सर्व सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असेल हा तुम्हाला शब्द देतो. आणि ज्या प्रकारे त्यांनी विविध योजना विकास करण्याचा प्रयत्न केला, तो पूर्ण त्यांच्या पावलात पाऊल ठेवून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून नक्कीच विकासाचा वेग दुप्पट होईल असं तुम्हाला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.